नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सुरुवात आहे ना, मी आली आहे दुकानामध्ये ड्रायफ्रूटच्या. तर थंडी म्हणजे आपलं थंडीमध्ये आपण कसं ड्रायफ्रूटचे लाडू बनवतो, म्हणजे खारी खोबऱ्याचे. तर याचं सगळं काही सामान घ्यायला मी आली होती आणि आमच्या घरामध्ये यांना फार आवडतात खरं लाडू. तर त्यांचा कसं आता वाढदिवस पण आहे, त्याच्यामुळे म्हटलं आहे ना पहिले लाडू बनवूया त्यांच्या आवडीचे. तर आता हे सगळं काही आहे ना सामान मी घेऊन आली. आता आता काढते मी सगळं सामान. तर आता याच्यामध्ये मी आणले काजू, बदाम, पिस्ता. त्याचबरोबर ह्यावेळेस आहे ना मी ना म्हणजे ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये ना मखाना पण टाकणार आहे. तर म्हणजे मी याच्या पहिले नव्हतं टाकलं कधी, तर आता ह्यावेळेस टाकणार आहे. त्याचबरोबर गूळ आणि मी ना म्हणजे जी खारीक आहे ना ती डायरेक्ट अख्खी नाही आणली आहे, पूड घेऊन आलेली आहे, म्हणजे 2 किलो तरी. आणि त्याचबरोबर आहे ना सगळे ना बिया पण घेऊन आले, म्हणजे सीड्स, तर त्या घेऊन आली. मला त्याचे पण आहे ना लाडू बनवायचे आहे, म्हणजे रेसिपी बनवायची मला. त्याचबरोबर खजूर पण आणले आहेत मी. असं भरपूर काही घेऊन आलेली आहे. आणि ज्या बिया आहेत ना त्या आहे ना पाव पाव किलो मी घेऊन आलेली आहे. तर आता हे सगळं काही सामान मी लगेच काढून ठेवणार आहे आणि रेसिपी करायला सुरुवात करणार आहे. तर आता बघू शकता मी बाकीचं काही शूट नाही केलं आणि डायरेक्ट आता इथं मी रेसिपी केलेली आहे. तर बघू शकता हे लाडू. तर आता ह्या लाडूची रेसिपी ना ऑलमोस्ट आलेली आहे, इंस्टाग्रामवर पण आलेली आहे आणि यूट्यूबवर पण. तर आणि हे खरं लाडू आहे ना इतके पौष्टिक आहे, तर आहे ना नक्की ना ही रेसिपी ट्राय करा. आणि पौष्टिकच्या बरोबर आहे ना म्हणजे एक लाडू जर खाल्ला ना तुम्हाला भरपूर अशी एनर्जी येणार आहे ह्या लाडूने, कारण की याच्यामध्ये ना मगज बिये, परत लाल भोपळ्याच्या बिया, परत जवस, हे सगळं काही आहे ना टाकलेलं आहे. त्याचबरोबर आहे ना ड्रायफ्रूट्स पण मी या लाडूमध्ये टाकलेलं आहे. तर मस्त असे आहे ना एनर्जी आणि पौष्टिक असे हे लाडू आहे. मग अशीच आहे ना मी व्हिडिओ ना शूट केला. तर आता मला दुसरे पण म्हणजे लाडू बनवायचे आहेत, म्हणजे आपले ड्रायफ्रूटचे लाडू. तर आता याच्यामध्ये पण मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, पण मेन म्हणजे जास्त करून आहे ना सीड्स टाकलेले आहेत मी याच्यात जास्त करून. तर आता ते लाडू ना मी ना संध्याकाळी बनवणार आहे. म्हणजे कसं रात्री ना थोडासा मोकळा वेळ असतो आपल्याला, त्याच्यामुळे मग मी ते तेव्हा बनवणार आहे. आणि मेन म्हणजे माझ्यासाठी ना मी मेथीचे पण लाडू बनवणार आहे, कारण ते कमरेसाठी वगैरे ना खरंच खूप चांगले असतात. तर पहिले यांच्यासाठी मी बनवणार आहे, कारण की कोणी मेथीचे लाडू खात नाही जास्त करून तरी म्हणजे, पण हे लाडू खूप आवडतात सगळ्यांना, त्याच्यामुळे मी ते बनवणार आहे. आणि माझ्यासाठी मेथीचे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेलच. तर चला आता एवढं एक <clears throat> video shoot करून झालेला आहे, म्हणजे थोडा वेळ झाला, बराच वेळ झाला. यांना सगळ्यांना यांना जेवायला वगैरे वाढला, थोडा आराम केला मी. आणि मग नंतरून आहे ना आता आहे ना याच्या पुढे नंतर मी करेल. तर आज काही कोबीची भाजी वगैरे असं साधंच <laughs> जेवणासाठी मेनू केलेला होता मी. तर चला आता मस्त झाले आहेत, मी खाल्ला पण खरं.
यांना पण सगळ्यांना आहे ना एक एक लाडू दिला आहे मी. म्हणजे अर्धा जरी खाल्ला ना तरी पुरेसा आहे हा लाडू, खरंच खूप पौष्टिक आहे. तर चला आता. तर आता दुपारनंतर आहे ना मी काहीच असं शूट वगैरे केलं नाही, तर डायरेक्ट आता संध्याकाळी आहे ना मी तुम्हाला दुकानात दिसतीये. तर मी आता इथे घ्यायला आली आहे यांच्या वाढदिवसाचं gift. तर आता उद्याच त्यांचा वाढदिवस आहे, तर म्हटलं आता वेळ आहे मला, तर म्हटलं चला आता घेऊन येऊया. म्हणजे रुचिका आणि मी आली आहे आणि त्या तिघांना पण आहे ना घरात बसवलं आहे. म्हटलं आहे ना मला काहीतरी काम आहे म्हणून मी अशी निघून आली आहे. खरं त्यांना सांगितलंच नाही की मी तुमच्या वाढदिवसाचं gift घ्यायला चालली आहे. तर आता इथे मी आली आहे घड्याळ घेण्यासाठी. तर म्हणजे मी पहिलेच ठरवलेलं होतं की मला आहे ना यांना घड्याळ घ्यायचं आहे म्हणून. तर आता इथं भरपूर असं बघितलं, म्हणजे शूट वगैरे करून नव्हतं देत खरं तर ते, म्हणजे तुमचं तुमचं शूट करा असं म्हणत होते ते खरं, पण घड्याळाचं असं म्हणजे करू नका म्हणत होते. तर मी इथं भरपूर असं बघितलं, कारण की यांना आहे ना मोस्टली म्हणजे असे मोठे डायलचे घड्याळ आवडतात, तर त्याच्यामुळे ते खूप बघितलं मी. तर तीन आहे ना मी बघितले, त्यातलं आहे ना चूज करत होती मी खरं तर, म्हणजे केलंच मी, पण मी आता ह्या बेसवर केलं की जर त्यांना जर नाही आवडलं तर नंतर मग त्यांना घेऊन यायचं आणि मग त्यांच्या आवडीचं घेऊन द्यायचं, असं आहे ना मी हे केलेलं होतं. पण मला आहे ना हे नव्हतं आवडलं खरं तर, मला दुसरं आवडलं होतं खरं. पण म्हटलं बघूया आता जर त्यांना जर हे आवडलं तर ठीक आहे म्हटलं. तर असं घेऊन मी आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना घरी आल्यानंतर म्हणजे लाडू बनवायचा काही मुहूर्त लागला नाही, जेवण वगैरे केलं आणि नंतरून आहे ना रात्री ना यांच्या birthday चं आहे ना सेलिब्रेशन करायचं होतं. आणि ह्या पोरांचं चाललं होतं की आम्हाला फुगे वगैरे फुगवायचं. म्हटलं अरे आम्ही काय आता लहान आहे का, कारण की माझ्या पण वाढदिवसाला त्यांनी तसंच केलं दोघांनी. तर आता बाबांच्या पण वाढदिवसाला तर म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग आता ते ना तिघं पण आहे ना फुगे फुगवत होते. आणि आता इथे सगळं काही आवरून झालेलं होतं, आणि कारण की ते कंपनीमध्ये होते, ते येण्याच्या पहिलेच आहे ना आम्ही हे सगळं काही केलं. आणि येताना म्हणजे मी जेव्हा gift घेऊन आली ना तेव्हाच आहे ना केक घेऊन आलेली होती, कारण की आमच्या सगळ्यांचं आहे ना म्हणजे घरात कोणाचा पण वाढदिवस असो, आमच्या घरात जास्त करून आहे ना चॉकलेटचाच केक तुम्हाला दिसेल, कारण की सगळ्यांना खूप आवडतं. तर बघू शकता आता हे आलेले आहे आणि ह्या तिघांना आहे ना असं welcome करायचं होतं बाबांना केक आणि ते फुगे आणि ते घेऊन. तर मस्त छान झालेलं आहे welcome बाबांचं. आणि म्हणजे सेलिब्रेशन रात्रीचं, म्हणजे थोडंफार आम्ही करतो रात्रीचं मिड नाईट सेलिब्रेशन. तर आता इथे मस्तपैकी ना आता केक कापणार आहोत. त्यांना फार आवडलं खरं ते, म्हणजे असं खुश झाले एकदमच की छान असं welcome केलं आहे माझं म्हणून. तर आता इथे ना टीव्हीवर लावलेलं होतं birthday चं सॉन्ग, त्याच्यामुळे. आणि आता इथे केक कापण्याचं हे चालू झालेलं आहे आणि यांचं तिघांचं पण इकडून मागे ओरडणं पण चालू झालेलं आहे. तर आता इथे ना केक छान असा कापून झालेला आहे आणि नंतरून आहे ना म्हणजे फोटोज वगैरे आपलं तेच असतं. आणि नंतर आम्ही केक वगैरे खाल्ला, नंतर तसं काही एवढं काही शूट वगैरे केलं नाही. केक खरंच खूप छान होता, पूर्ण ना आतून चॉकलेटी चॉकलेटी होता असा.
तर आता हे दुसऱ्या दिवसाचं म्हणजे सकाळचं मी ना आता शूट करते. सकाळी कसं आता यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याच्यानंतर सकाळी ना ह्या दोघांचा डब्बा वगैरे झाला. त्याच्यानंतर यांच्या आवडीची ना मी इथं खीर बनवलेली होती. म्हटलं सकाळी सकाळी ना ते मंदिरात जाणार होते आणि मग त्याच्यानंतर म्हटलं नाश्त्यासाठी ना त्यांना छान त्यांची आवडती ना खीर बनवूया. तर मग आता इथे खीर बनवून ठेवलेली आहे मी आणि ते मंदिरात गेले होते सकाळी. आणि त्याच्यानंतर आहे ना मी आता इथे बनवते लाडू. म्हटलं आज सकाळी सकाळीच आहे ना बनवून घेऊया, कारण की मी काल रात्रीच ठरवलेलं होतं. आणि यांचं आहे ना प्रचंड आवडीचे आहेत हे लाडू, त्याच्यामुळे म्हटलं birthday चं दुसरं काही करण्यापेक्षा ना म्हटलं हे लाडूच बनवूया आपण. तर आता आहे ना इथे ना सुरुवातीला मी काय केलं आहे, तूप घेतलं आणि तुपामध्ये ना काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे सगळं काही आहे ना तुपामध्ये छान असं भाजून घेतलं. आणि त्याच्यानंतर मखाने पण आहे ना छान असे भाजून घेतले मी, कारण की मग मिक्सरमध्ये ना जेव्हा आपण आहे ना बारीक करतो ना ते छान बारीक होतात मग. आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना मी ना डिंक तळून घेणार आहे. आणि डिंक आहे ना आम्हाला ना सगळ्यांना लाडूमध्ये भरपूर आवडतो, म्हणजे असं कमी वगैरे नाही घालत मी, भरपूर असं डिंक घालते. मग लाडू पण आहे ना छान लागतात आपले. तर आता इथे ना सगळे ना डिंक मी तळून घेणार आहे. आणि ना थोडंसं जास्तच तूप घ्यायचं आणि ना मग कसं हा जो आपण डिंक जेव्हा टाकतो ना तो छान असं फुलतो खरं. आणि मग आहे ना जेव्हा हाताने पण केलं तरी पण बारीक होतो किंवा मिक्सरमध्ये पण आपण जेव्हा बारीक करतो ना तेव्हा पूर्णपणे बारीक होतो. आणि तूप आहे ना मी इथं आहे ना गाईचं तूप वापरते, म्हणजे गावरान तूप. तर आता ह्यावेळेस मला आहे ना खरं मी चितळेचं तूप वापरते गाईचं, तर ते नाही भेटलं मग मी गोविंदचं तूप वापरते. तर ते पण तूप आहे ना खरं खूप छान आहे. आणि आता खोबरं पण आहे ना मी लाडूमध्ये ना खूप कमी टाकते, जास्त खोबरं टाकत नाही मी खरं, कारण की मग ते जास्त आवडत पण नाही आणि घशाला पण खरंच आहे ना खूप त्रास होतो. त्याच्यामुळं मग मी खोबरं आहे ना इथे खूप कमी घेतलेलं आहे. आता आहे ना खोबरं पण छान असं भाजून झालं. त्याच्यानंतर आहे ना मी इथं आहे ना खारकीची जी पूड आहे ना ती पण आहे ना तूप टाकून आहे ना छान अशी भाजून घेणार आहे. का तर खूप नाही भाजायची, थोडीशीच. तर आता इथे मी आहे ना जी आपली गोड खारीक आहे ना त्याची पण पूड घेतलेली आहे आणि जी आपली काळी खारीक जी येते ना तर त्याची पण आहे ना पूड घेणार आहे मी. तर आता दोन्ही ना समप्रमाणात घेणार आहे मी. तर आता इथे दोन्ही पण आहे ना मी भाजून घेणार आहे. आणि हे भाजत असताना आहे ना साईड बाय साईड मी लगेचच आहे ना मिक्सरमध्ये ना काजू बदाम आणि ते बारीक करून घेते आहे. आणि ते आता आहे ना सगळं काही ना एका घमिल्यामध्ये ना मी मिक्स करून घेणार आहे. तर आता हे सगळं काही मी मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे कसं आपण व्यवस्थित आहे ना चमच्याने नाही झालं तर आहे ना हाताने ना व्यवस्थित आहे ना मिक्स करून घ्यायचं, कारण की त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. मग आहे ना पहिलेच जर मिक्स जर नसेल केलेलं ना तर खूप वेळ जातो. मग म्हणून आहे ना पहिलेच आहे ना या सगळ्या काही गोष्टी आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या. खारकीची पूड आणि ते सगळं काही ना व्यवस्थित असं हाताने ना मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आहे ना आपल्याला गूळ टाकायचा, म्हणजे जास्त वेळ लागत नाही मग आपल्याला. नाहीतर आहे ना सगळं काही टाकलं किंवा गूळ टाकला तर खूप वेळ जातो मग ते मिक्स करायला. त्याच्यामुळे पहिलेच आहे ना या सगळ्या काही गोष्टी आहे ना मिक्स करून घ्यायच्या. तर आता मी ना गूळ घेणार आहे. म्हणजे आता इथे मी ना पूर्णपणे ना 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि तूप घ्यायचं भरपूर असं. ते तूप आहे ना छान असं गरम झाल्यानंतर आहे ना आणि गूळ आहे ना छान असा बारीक करून घ्यायचा किंवा तुम्ही किसून घेतला तरीही चालणार आहे. मी ना सुरीने केला तर आहे ना गूळ आहे ना खरंच खूप छान भेटला मला, खूप नरम होता खरं गूळ त्याच्यामुळे. आणि आता आहे ना तूप गरम झालं ना की लगेच त्याच्यामध्ये हा गूळ पूर्णपणे टाकून द्यायचा आणि ना लगेच म्हणजे वितळतो गूळ तुपामध्ये. आणि हे झाल्यानंतर आहे ना लगेच आहे ना आपण जे मिश्रण केलेलं होतं त्याच्यावर लगेच ओतायचा आणि ना म्हणजे गरम असताना ओतला तरीही चालतो, काही असं कडक वगैरे होत नाही. आणि मिक्स करायचं. आता माझ्याकडनं थोडंसं भांडं छोटं झालं खरं तर. तर आता मी आहे ना थोडंसं मिक्स करून आहे ना दुसऱ्या भांड्यामध्ये घेणार आहे. तर आता व्यवस्थित आहे ना पहिले आता खूप गरम असतं तर चमच्याने पहिले करायचं, नंतर मग आहे ना थोडंसं गार झालं ना की मग हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. दोन्ही हाताचा छान असा वापर करून व्यवस्थित म्हणजे हात स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि ना व्यवस्थित आहे ना छानपैकी ना दोन्ही हाताने ना व्यवस्थित ते मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं. खरं तर ती जी मी दुसरी क्लिप होती ना ती माझ्याकडनं डिलीट झाली खरं. मी डायरेक्ट आता जे हे लाडू बनवले ना तेच तुम्हाला दाखवते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, छानपैकी लाडू बांधून घ्यायचे, जसे छोटे मोठे आपल्याला जसे हवे तसे. तर मी आता इथे ना छान असे लाडू करून घेतले आणि डब्यात भरून ठेवलेले आहेत. कसे झाले लाडू नक्की सांगा. तर आता आहे ना त्याच्यानंतर दुपारी ना मी काही शूट नाही केलं खरं, मस्त फक्त आहे ना ज्याचा वाढदिवस आहे म्हणजे माझ्या मिस्टरांचा, त्यांना वेळ दिलेला आहे खरं. मी काहीच असं आहे ना शूट वगैरे केलं नाही, तर डायरेक्ट आता संध्याकाळीच आहे ना मी शूट करते आहे. तर आता इथे आहे ना छानपैकी त्यांना आहे ना birthday चं म्हणजे परत एकदा केक आणला आहे संध्याकाळचा. आणि आता इथे केक बघू शकता तुम्ही, बाबा नावाचं हे आणलं आहे रुचिकाने, तर ते लावलं. आणि आता इथे ना म्हणजे रात्री कसं ते जे डेकोरेशन केलेलं होतं तेवढंच. आणि नंतर मग यांना म्हटलं आता फुगे कोणीच फुगू नका, खरं काहीच उपयोग होत नाही, कारण की ते आपोआप फुटतात आणि आपण जेव्हा काही असं बसलेलो असतो ना शांत, ते आपोआप फुटतात आणि डचकतो आपण. आणि हे जे ना आणलेलं होतं तर ते आधी त्याला सांगत होती एक तर लांबून हे कर, कारण की ते विचित्र फुटतं खरं. आणि आता यांनाही ना इथं ओवाळण्याची पण मी तयारी करते. आणि माझ्याकडनं काय चुकी झाली माहिती का ह्या गडबडीमध्ये, मी ना ते gift आहे ना मी कपाटात ठेवलेलं होतं, ते मी आणलंच नाही हॉलमध्ये. आणि नंतरून आहे ना सगळा वाढदिवस झाल्यानंतर मला आठवतं, मी जेव्हा कपाट उघडते ना ड्रेस चेंज करण्यासाठी तेव्हा मला आठवतं आहे, कारण की ते माझ्याकडे ना असे बघत होते खरं, की म्हणजे मला कळालं हे माझ्याकडं बघतायत. आणि मी जसं कपाट उघडलं, अरे म्हटलं मी birthday चं गिफ्टच दिलं नाही, मी कशी काय विसरली. सो म्हटलं त्यांना, म्हटलं तुम्ही हॉलमध्ये जा, मला एक गंमत द्यायची आहे म्हटलं तुम्हाला, तर ते तुम्ही पुढे बघतीलच खरं. तर आता इथे मी त्यांना आहे ना ओवाळती आहे खरं. आणि रुचिका पण म्हणजे माझं झाल्यानंतर रुचिका ओवाळणार आहे. तर रुचिकाला ते ते सांगत होते की कोणत्या बोटाने गंध लावायचा, कोणत्या बोटाने काय करायचं असतं ते ते तिला सांगत म्हणजे ते सांगत होते तिला. तर असं छान संध्याकाळचं सेलिब्रेशन आहे. आणि माझी गंमत म्हणजे मला आहे ना मी जे इतकी हसत होती मी खरं, की कसं काय मी ना माझ्या म्हणजे त्यांच्या birthday चं gift विसरू शकते खरं.
तर चला आता फायनली आहे ना मी त्यांना आहे ना gift देते आहे खरं. Happy birthday. तर आता मी बघतीये खरं घड्याळ त्यांना आवडतं आहे का नाही आवडत आहे ते. खरं तर आवडण्यासारखंच आहे म्हणजे ते, फक्त एवढंच आहे ना त्यांना आहे ना मोठं डायलचं आवडतं खरं घड्याळ, तर त्यानुसारच मी घेतलेलं आहे. तर आता ओपन तर केलेलं आहे, पण आता ते चेक वगैरे करतायत आणि ना ॲक्च्युली ते घड्याळ खूपच महाग आहे खरं. तर ते बघून मला त्यांनी विचारलं पण खरं की एवढं महाग, तर म्हटलं नाही थोडंसं डिस्काउंट पण भेटलेलं आहे त्या घड्याळावर खरं. आणि नंतरून आहे ना म्हणजे मी त्यांना विचारलं होतं की जर नाही आवडलं तर ते एक्सचेंज वगैरे करून देणार का, तर ते हो हो म्हटलेले आहे. तर म्हणून म्हटलं मग म्हणजे कसं जर त्यांना नाहीच आवडलं तर मग ते चेंज करता येईल. तर आता ते सगळं काही चेक वगैरे करताय आणि नंतर मग त्यांनी ना हातात पण घालून बघितलं खरं, तर छान दिसत होतं त्यांच्या हातामध्ये, बघू शकता तुम्ही. आवडलेलं तर आहे त्यांना घड्याळ. तर चला आता हे सगळं काही झाल्यानंतर आहे ना आम्ही नंतरून गेलो डिनर पार्टीला. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. तुम्हाला लाडूची रेसिपी कशी वाटली हेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जे मी दुसरे लाडू बनवले होते म्हणजे एनर्जी बूस्ट म्हणू शकता तुम्ही ते लाडू, तर तेही कसे वाटले तेही मला सांगा. त्याची रेसिपी आलेलीच आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. त्याचनंतर माझा गोंधळ गिफ्टचा तेही सांगा. आणि हो, मेन म्हणजे तुम्हाला पण कसं वाटलं gift हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.